गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आता आपण सध्या आहोत बॅकबे गणेश मंडळाच्या इथे. चर्चगेट इथे हा मंडळ स्थित आहे आणि अनेक वर्षांपासून या मूर्तीची स्थापना इथे केली जाते. आपण बघू शकतो यामध्ये अनेकसे सहकारी सहकार्य करत असतात आणि आपण त्यांच्यासोबतच बोलूया. नक्की या गणेश मंडळाचं तुम्ही स्थापना कधी केली होती आणि कसं वाटतंय तुम्हाला आता?
1980 साली आम्ही याची स्थापना केली. त्यावेळी आमचे इथे सर्व कार्यकर्ते होते, परंतु आता त्यांच्या राहायला नसल्याकारण तो कोण डोंबिवलीला गेलो, कोण कल्याणला गेलो, कोण विरारला गेला, कोण असे म्हणजे बरोबर. तरी पण या कार्यक्रमासाठी येऊन अगदी काळजीपूर्वक ते इथे उपस्थित राहतात.
आता आपण मंडळाच्या सचिवांना विचारूया.
जय गणेश.
तुम्ही कोणत्या कोणत्या स्पर्धा इथे राबवता?
आम्ही इथे रक्तदान शिबिर होतं आमचं, परत हेल्थ चेकअप होतं, आईस चेकअप होतं, असे आम्ही विविध प्रकारचे म्हणजे कार्यक्रम आम्ही नियोजन करतो इकडे. आणि वर्षभर आमची दिवाळी पहाट असते. सगळे असे कार्यक्रमाचे आमचे वर्षभर आमची पूर्ण म्हणजे लोकांसोबत आम्ही संपर्क असतो आमचा चांगला. आता आम्ही 46वं वर्ष आम्ही साजरा करतो आता ह्या वर्षी आम्ही. हो.
नक्की नक्की. यानंतर आपण बघूया, सहकार्यांसोबत पण बोलूया, अध्यक्षांसोबत.
नमस्कार.
तर या मंडळामध्ये तुम्हाला असं काय असं नवीन घडून आणायचंय मंडळामध्ये?
मी आता पाहतलं, तुम्ही बघितलं की प्रत्येक ठिकाणी छोटे छोटे असे मंडळ सगळे स्टार्ट झालेले आहेत. हे मंडळ आता 46 वर्ष आम्ही साजरं करतोय. हे जेव्हा आम्ही साजरं करायला घेतलं, हा कमर्शियल एरिया आहे, इथे रेसिडेन्सी खूप कमी आहे. पण गेली आम्ही 40 वर्ष, 46 वर्ष जे साजरं करतोय, यशोधन म्हणून इमारत आहे, आम्ही सगळे तिकडे पहिले रहिवासी होतो, पण काही कारणास्तव आम्ही आता सगळे लांब राहायला गेलो आहेत. पण या मंडळाशी आणि या देवाशी आम्ही एवढे संलग्न आहोत की आम्ही आमच्या एरियामध्ये पण गणपती बसतात. पण ही जी ओढ आहे, हे लहानापासून आम्ही बॉर्न ऑफ चर्चगेट आहे, तर ही जी ओढ आहे ना, ही आम्हाला इकडे देवापर्यंत घेऊन येते. आणि तुम्ही बघत आहात की पूर्ण एरियामध्ये हा एकच असा उत्सव आहे, हे एकच असं मंडळ आहे की गेली 46 वर्ष सतत देवासाठी काम करतेच करते, पण सामाजिक कार्य आम्ही इकडे नाही नाही म्हटलं तरी आहे ना, उत्सवामध्ये भंडारा आयोजित करतो, मेडिकल आयोजित करतो, जे गरीब पोरं त्यांना वह्या वाटप करतो. या मार्गदर्शनातून आणि इकडचे रहिवासी आहेत त्यांचा एवढा सपोर्ट आहे आम्हाला की आम्ही गेली 46 वर्ष हा सण साजरा करत आलो आहे. आणि या सगळ्यांच्याच कृपेमुळे, देवाच्या आशीर्वादामुळे हा सण साजरा होतोय आमचा.
नक्कीच सर, आपण हे बघितलं की गणेश गणेश मूर्तीसाठी आणि गणेश स्थापनेच्या मंडळासाठी किती लोक आणि किती अध्यक्ष, सचिव हे मेहनत करत असतात. व्हिडिओ जर्नलिस्ट चतुर्वेदीसह मी साक्षी यादव.